ते नेमकं काय आहे, काय वाजतंय ते?
हे ह्याच्यामध्ये धोत्र्याच्या झाडाचे वनस्पती म्हणून असते, धोत्र्याचं झाड, त्याच्या बिया टाकलेल्या असतात ह्याच्यामध्ये चेचून. हे नुसतं असं वाजायचं म्हणून केलेलं नाही. पूर्वीच्या काळी लाईटी नव्हत्या ना, तर लोक शेतात जायचे, ते साप किंवा विंचू चावून नये, कार कार आवाज यावा त्यासाठी केलेलं चप्पल आहे.
कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारे शहर. हे शहर श्रद्धा, परंपरा आणि क्रीडाप्रेम यांचे अनोखे केंद्र आहे. येथील देवी महालक्ष्मीचे मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. कोल्हापूरवासियांना पंचगंगा नदी म्हणजे जीवनदायिनीच होय. शाहू स्मारक भवन हे राजर्षी शाहू महाराजांच्या योगदानाची आठवण करून देते. लाल मातीतील रांगड्या कुस्तीने शहराला जगभर ओळख मिळवून दिली. तीच ओळख पुढे नेण्याचे कार्य आता कोल्हापुरी फुटबॉल करत आहे. येथील भवानी मंडप, न्यू पॅलेस या ऐतिहासिक वास्तू राजकीय व सांस्कृतिक घटनांच्या साक्षीदार आहेत. छत्रपती शिवाजी चौक असो किंवा बिंदू चौक, ही ठिकाणे कोल्हापूरच्या गतवैभवाला उजाळा देतात. पर्यटकांचे आकर्षण असणारा रंकाळा तलाव आपल्या रमणीय नजाऱ्यांनी शहराच्या सौंदर्यात भर घालतो. या वैशिष्ट्यांव्यतिरिक्त एका बाबीने कोल्हापूरला भारतभर नव्हे तर जगभरात ख्याती मिळवून दिली आहे. ती बाब म्हणजे कोल्हापुरी चप्पल.
ती मग रात्री एक माणूस आला होता मॅडम वाकरचा, ते म्हटला मामा कामाची क्वालिटी मला एक नंबरमध्ये काम म्हटला, अगदी परफेक्ट काम, म्हणजे असं ताजा लावून बघितलं, मस्त काम आहे म्हटलं, ओके.
मालक चांगलं काम करतो. इंदिरा गांधीला चप्पल घातले पायात, असलं काम करतो तो. सुभाषनगरला सगळ्यात नंबर 1.
कोल्हापुरी नाव पडलं असेल एक 500 वर्षापूर्वी किंवा काय, पण चमड्याची चप्पल ही पूर्वीपासून आहे आणि चांगली असते.
13व्या शतकातील कल्याणीचा चालुक्य राजा बिज्जला याच्या काळात चामड्याची चप्पल बनविण्यास सुरुवात झाली होती. इथूनच कोल्हापुरी चपलेचा इतिहास चालू होतो. पुढे 18व्या शतकात या चपलांना कोल्हापुरी चप्पल या नावाने प्रसिद्धी मिळाली. शाहू महाराजांच्या कारकिर्दीत चप्पल निर्मितीचा व्यवसाय वाढीस लागला, कारण महाराजांनी चर्मकार समाजाला आर्थिक सहाय्य पुरविले होते.
केवळ चामड्यापासून तयार होणारी आणि पूर्णतः हस्तनिर्मित ही पारंपरिक चप्पल कारागिरांच्या सृजनशीलतेचा आणि कौशल्याचा उत्कृष्ट नमुना आहे. स्थानिक भाषेत लोक या चपलेला पायतान असे म्हणतात. अशी ही कोल्हापुरी चप्पल अगदी लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांच्या व्यक्तिमत्वात रुबाब आणि रांगडेपणा आणते. कोल्हापुरातील चर्मकार समाजाने चपलेच्या रूपात समृद्ध परंपरेचा आणि कलात्मक कारागिरीचा वारसा आजतागायत जपून ठेवला आहे. वर्षानुवर्षे या कामात गुंतलेले लोक या व्यवसायाकडे एक कला म्हणून बघतात.
सदाशिव गणपती महाजन. जवळजवळ 40 वर्ष झालं. आमच्या वडिलापासून सुरुवात झाली. वडिलांचं आमचं वडील म्हणजे तिसरी पिढी म्हणायचे, धंद्याला चालू आहे म्हणायचे तिसरी पिढी.
माझं नाव बाळकृष्ण शामराव गवळी आणि माझ्या फर्मचं नाव आहे टिपटॉप फुटवेअर. मी आता गेली 55 वर्ष हा व्यवसाय करतो आहे. आता माझं वय 65 वर्ष आहे. हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे. माझे आजोबा बोलेदारी करायचे, माझे वडील चप्पल काम करायचे, मीही करतो. आता माझा मुलगाही, आता माझी चौथी पिढी या धंद्यात आहे.
मी वयाच्या 18 वर्ष करतो, 18 वर्ष. आता माझं वय 60 आहे.
हाताने तयार केली जाणारी ही चप्पल निर्मितीच्या अनेक टप्प्यातून जाते. यातील पहिला टप्पा म्हणजे चामडे कमविणे होय.
साल हिरडापासून बनलेला चमडा आहे. म्हणजे साल, हिरडा, रंगी, चुन्ना आणि चमड्याचं कातडं असते. त्या कातड्यात भोर मारायचं. पहिला चुन्ना लावून घ्यायचा असं पूर्ण सगळ्याला. मग त्याला चुन्ना लावून घेतल्यानंतर मग त्यावर साल, बाबळीपासून बनलेली साल, परत ते हिरडे असतात गोल, ते हिरडे टाकायचे फोडून आणि मग ते असं टांगायचं. टांगल्यानंतर मग ते चमडं असं हे अखंड फाक तयार होत्या, हे असं वरती अडकवल्यावर. मग ते बनवून झाल्यानंतर मग आता मग हे आता हे पूर्ण तयार झाले ते एक 15 दिवस आम्ही ते टांगतो आहे वर. ते टांगल्यानंतर काढून वाळवून घेतो आहे. वाळवून घेतल्यानंतर मग हे चप्पल ह्याचं म्हणलं जातं आहे.
चामडे बनविण्याची किमान 15 ते 20 दिवसांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर चप्पल बनवायला घेतली जाते.
पहिलं चमडं हे भिजवून घ्यायचं. भिजवून घेतली की ते आमच्याकडे तळ आहेत, ही पांढऱ्या तळात फाडीत करून घ्यायचं. किती नंबरचं आहे, एक 10 नंबर तुमचा, आता एक 10 नंबरचा आहे, 9 नंबरचा आहे, हे फाडीत का ठेवायचं, भिजवायचं आणि एकसारखेचं फाडीत करून घ्यायचं. तळ एक बगलाचं, वानोड एखादं बगलाचं पातळ असं ती साईजवर काढायचं. टापीचं नळका असं ते व्यवस्थित त्याची म्हणजे टप्पा टप्पा त्याला असतात. मग पहिलं हे काढायचं, नळकं काढायचं, मग टापीस लावायचं, मग शिवून काढायचं, मधली शिलाई त्याला घालायची, मग कडेने शिलाई मारायची आणि मग ते शिवून शान झालं म्हटलं की तकडी करायची, जी जाम जाम घुटणी करायची. घुटणी करून मग चप्पल तयार होते म्हणायचं. पुढचं ह्याला रे घालायची, अशी री घालायची, रे घालायची, याला ठसा माझा कडन, याला भुकं पाडायची. आता याला बारीक ठसा आहे आमच्याकडं, तो ठसा असा मारायचा एकसारखा, एक असा ठसा मारायचा. याला घुटणी अजून केले, घुटणी करायची, घुटणी मारायची, रेग मारायची, नंतर ठसा मारून घ्यायचा. ठसा मारून झाला की मग अंगठं तयार करायचं, अंगठं लावायचं याला. अंगठं मारलं झालं की मग काम ओके झालं. मग ते मारून झालं की आम्ही त्याची पानं आवळून देतो. एक चप्पल व्हायला 1.5 दिवस लागतो पूर्ण पूर्ण एकसारखं बसलं की 1.5 दिवस चप्पल लागतो एक चप्पल.
पूर्ण सलग काम करायचं एक एक चप्पल.
चप्पल निर्मितीसाठी पुरुष कारागीर यांचे जितके योगदान आहे तितकेच योगदान स्त्रियांचे देखील आहे. चपलांचे शिवणकाम, गोंडे बनविणे, वेण्या घालणे अशा आवश्यक कलाकुसरीमध्ये महिलांची नाविन्यता दिसून येते.
कधीपासून काम करताय?
20 वर्ष झाली. आमचे मिस्टर करत होते.
अच्छा.
ते तयार करत होते पूर्ण. होय, शिवायला फक्त शिवते, शिवून फक्त द्यायचं.
शिवायचं काम. शिवून द्यायचं.
दिवसाला तरी किती शिवता येईल?
10 जोडी. होय, हे जरा कच्चं आहे ना म्हणून, नाहीतर म्हणून भिजवायला लागते ते.
हां, म्हणजे भिजवलं काय मऊ होतं म्हणून.
थोडं मऊ होते आणि याला पूर्ण भिजवून चालत नाही अखंड, ते मग आवाज येत नाही त्यात. हां, वाचत्याला मग पूर्ण जर भिजवलं आम्ही तर आवाज येत नाही मग, म्हणून ताटात असं भिजवून शिवायला लागते.
हा चर्मकार वर्ग आपल्या कामातून समाज आणि संस्कृतीला आकार देत आहे. याचबरोबर संत रविदासांची वैचारिक शिकवण देखील जतन करत आहे. संत रविदास हे 15व्या शतकातील महान संत व समाजसुधारक होते. ते चर्मकार समाजाचे होते.
पूर्वीच्या काळी चर्मकार समाजाला भरपूर मोठं स्थान होतं. जे जनावरं, घोडे किंवा युद्धासाठी लागणारे ॲक्सेसरी हे चर्मकार समाज म्हणून जायचे. त्यातील हे संत रोहिदास हे चर्मकार समाजाचे त्यावेळी निर्माण झाले. त्यावेळीचे ते एक उद्योगपती होते. वाराणसी जिल्ह्यात त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांना ते शिक्षणामुळे त्यांनी अध्यात्मक धर्म अध्यात्म त्यांना प्राप्त झाली आणि ते समाज कसा असावा यासाठी त्यांनी ते प्रबोधन केलेलं आहे. मन चंगा तो कटोती में गंगा, म्हणजे आपलं मन चांगलं असेल तर आपल्याकडे उत्पन्नाचं साधन आपोआप येतं, आपली प्रगती आपोआप होते.
कोल्हापुरी चप्पल विक्रीमध्ये अनेक दुकानदार आणि कामगार कार्यरत आहेत. शहरात व आजूबाजूच्या खेड्यात ठिकठिकाणी चप्पल विक्रीची दुकाने पाहायला मिळतात. परंतु प्रमुख मार्केट हे छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी आहे. यास चप्पल लाईन असे म्हटले जाते. इथे दरवर्षी 2 ते 2.5 लाख चप्पल जोडींची विक्री होते.
माझं दुकान हे आपलं जगप्रतिष्ठित शिवाजी मार्केट आहे, कोल्हापूरमध्ये शिवाजी मार्केट आहे, जे शाहू महाराजांनी वसवलेलं आहे. त्या ठिकाणी माझं जे चप्पल लाईन सुरू होते त्यात पहिलं दुकान माझं आहे टिपटॉप फुटवेअर. एकूण चप्पल लाईनला जवळ 80 ते 90 दुकान आहे या चप्पल लाईनला. 300 ते 400 कामगार आहे चप्पल सेल्समन काम करणारे.
माझं नाव नितीन वसंत बामणे. त्या व्यवसायामध्ये जवळजवळ 24 वर्ष झाली. नाही, ह्या व्यवसाय सगळ्यांच्या वडिलोपार्जितच आहे. हे प्रत्येक घरात तयार होते. ॲक्च्युली कसं आहे साहेब माहिती आहे काय, कोल्हापुरी चप्पल हे लग्नात घालायची चप्पल नाही आहे.
कोल्हापुरी चप्पल हे अंगातली उष्णता खेचून घेण्यासाठी वापरायचं असते. हे लग्नात घालायचे चप्पल नव्हे. लोकांचा गैरसमज झाला की कोल्हापुरी कुर्ता घातला की कोल्हापुरी चप्पल घालायचं, असं काही नाही. हे तुमच्या शरीरासाठी चांगलं असते म्हणून घालायचं असते.
ह्या चप्पलला कापशी चप्पल म्हणतात, खास कापशी चप्पल म्हणतात. आता नवीन नाव याचं आमदार कापशी असं पाडलेलं आहे. हे संपूर्ण बॅक टॅनिंग म्हणजे साल बाबूळ हिरड्यात टॅनिंग केलेलं चामडं असतं आणि हे पूर्ण उष्णता खेचून घेतं. याच्यामुळं पायाला गारवा निर्माण होतो, डोळ्याला गारवा निर्माण होतो. त्यामुळे ह्या चप्पलला डिमांड भरपूर असतं. याच्यात फार नाजूक काम असतं. हे संपूर्ण हाताला शिवलेलं आहे आणि ह्या ज्या हाताच्या वेण्या आहेत त्या 3 सळाच्या वेण्या घातल्या आहेत त्याच्यावरती आणि याची किंमत थोडी जास्त असते आमदार कापशीची.
ही शंकेश्वरी आहे, जाड शंकेश्वरी आहे. ही शेतात वापरू शकताय तुम्ही, त्याला तेलसुद्धा लावू शकताय. ही दुसरी चप्पल आहे, आवाज करते, कर कर आवाज करते. कोल्हापुरी कापशी हा ट्रेडिशनल पॅटर्न आहे कोल्हापुरीचा. हा शाहू महाराज पूर्वी वापरायचे असे ही डिझाईन आहे. ही पण वाजणारीच येते, याला पण आवाज येणार. आणि हे बेसिक मॉडेल यंग लोकांसाठी वापरण्यासाठी हे बेसिक मॉडेल आहे.
जवळपास 10,000 कारागीर आणि विक्रेते व्यवसायात गुंतलेले आहेत. कोल्हापूर चर्मोद्योग औद्योगिक समूहाच्या माहितीनुसार या व्यवसायाची वार्षिक उलाढाल 9 कोटी रुपये इतकी मोठी आहे. कोल्हापूर शहरातील सुभाषनगर या भागात वर्षाला 6 लाख चप्पल जोडींची निर्मिती होते. एकूण कोल्हापूर जिल्ह्यात वर्षाला 20 ते 25 लाख चप्पल जोडींचे उत्पादन घेतले जाते. कोल्हापुरी चपलेचा समृद्ध वारसा आणखी वृद्धिंगत व्हावा आणि चर्मकार समाजाला प्रोत्साहन मिळावे याकरिता केंद्र आणि राज्य सरकारांनी नवनवीन योजना राबविल्या आहेत. जसे की प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, 2019 साली कोल्हापुरी चपलेला दिलेला GI tag. परंतु या योजनांचे लाभ अजूनही गरजू लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत. अशा अनेक समस्या आज चर्मकार समाजाला भेडसावत आहेत.
ते विश्वकर्मा योजनेमध्ये 12 बलुतेदार आहेत, म्हणजे काय, सुतार, लवार, चांभार, न्हावी, शिंपी या लोकांसाठी त्यांनी योजना केली, चांगली गोष्ट आहे, वाईट काही नाही आहे. पण त्या योजनेची अंमलबजावणी झाली काय? आता मी स्वतः त्या योजनेचा लाभार्थी आहे. त्या योजनेमध्ये तुम्हाला 7 दिवसाचं ट्रेनिंग असते. 7 दिवसाचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला 400 ॲक्च्युली ते 7,000 रुपये येतात, पण 4,000 रुपये खात्यावर आले, म्हणजे ते 7 दिवसाचं तुम्हाला तेच हे मिळते त्याचं, हां भत्ता मिळतो त्याचा. त्याच्यानंतर तुम्हाला 15,000चं टूल किट अलाउड आहे. मला मॅसेज आहे, मॅसेज पाहिजे दाखवतो तुम्हाला. 15,000चं टूल किट अजून आलेलं नाही. माझं जवळजवळ हे चालू ट्रेनिंग होऊन 7-8 महिने झाले असतील, 7 महिने जर झाले असतील, जून का जुलैला झाली ती, तर अजून त्याचा पत्त्या नाही.
GI tag हा आणि कर्नाटक आणि महाराष्ट्राला म्हणून मिळालेला आहे, त्यामुळे याचा फायदा अजून महाराष्ट्राला काही झाला नाही. कारण इथल्या जे काही हस्तकलाचे ऑफिसर आहेत त्यांनी अजून आमची कारागिराची GIमध्ये नोंदणीच केलेली नाही, एक 30 एक केलं नाही. पण कर्नाटकच्या लोकांनी 1000 लोकांनी GIमध्ये नोंदणी केलेली आहे. महाराष्ट्र जे संस्थानकालीन एरिया म्हणून त्याला GI मिळाला. संस्थानकालीन एरियाला कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे जो शाहू महाराजांचा एरिया होता त्याला GI मिळालेला आहे. पण GIमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले प्रतिनिधित्व फार कमी झालेलं आहे, म्हणजे कमी अजून नोंदणी एक 25-30 कारागिरीची पण नोंदणी आहे 5000मध्ये. यासाठी GIच्या लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. ज्यांनी नोंदणीसाठी आज दिला त्यांना GIचा नंबर द्यावा. आता आम्ही अर्ज देऊन 3 वर्ष आली पण आम्हाला अजून नोंदणी दिलेली नाही. बाबा तुमचा हा नोंदणी क्रमांक आहे, GI नोंदणी क्रमांक, तो नोंदणीला आम्ही चपलावर मारू ना, म्हणजे ज्या कारागिराचा जे चप्पल आहे ते ओळखू येईल, बाबा हा टॅग या बाळकृष्ण गवळी या कारागिराचा आहे, 35 नंबर 36 नंबर, तो दुसरा कोणी वापरू शकणार नाही. त्यामुळे त्याला ती चप्पलची किंमत जास्त मिळेल, आताच्यापेक्षा जास्त मिळेल किंमत त्या कारागिराला, त्याला फायदा जास्त होईल, नफा जास्त होईल त्याला.
प्रथम सून मेली, लोक मेला, दुसरा लोक मेला, दुसरी सून मेली. माझं खाली आलं. मग आम्हाला पंचायती पडली सगळी. ह्या बाईचा नवरा 20 वर्ष झालं मरून. हे पोर तेव्हा करत होता धंदा, तो आम्हाला बी काहीतरी जरा हातभार लागत होता. काय आता मी हातभार लावते, माझं बी झालं. ह्या गुडघ्यानं मला डॉक्टरने सांगितलं बसा येत नाही, किडनीला तुमच्या सूज आहे, इथं हात ठेवून ठेवून असं सांगितलं. मग त्यापासून 5-6 महिने मी काय आता काम केलेलं नाही. हिला शिकवलं, ही करते, 10 जोड शिवते, त्यातून कुठेतरी आपलं लोकांची कामं धरलेली होती धुण्या भांड्याची, ती सोडलीत. एक नुसतं आहे मुलगा आहे, आता मुलगा कामाला जातो आहे, एक मुलगा आहे.
याहून चिंतेची बाब म्हणजे तरुण पिढीने या व्यवसायाकडे पाठ फिरवलेली आहे. आता कार्यरत असणारे कारागीर जवळपास 50 ते 60 वयवर्षीय असणारे आहेत. त्यामुळे ही परंपरेची पाऊलवाट पुसटशी होत आहे.
का बनवत नाही म्हणजे या धंद्याला स्कोपच नाही आहे. एक मांडी माणूस मांडी घातली की जवळजवळ 12 तास मांडी घालून बसायला लागते आणि आत्ताच्या पिढीला ते जमणार नाही.
तरुण पिढी म्हणजे कसं आहे, आता कसं आहे, तरुण पिढीला हे सहसा जमत नाही ना. आता आमचं आज माझं वय 61 माझं वय आहे, त्यामुळे आता आम्हाला हेच करायला पाहिजे नाही. आता आम्ही दुसरं काम करू शकत नाही, पुढं तर शेतात भांगला जमू शकत नाही, वरून पुढून हेच धंदा हेच आमचं, बाकीचं काही नाही.
अशा अनिश्चिततेच्या परिस्थितीत काही तरुणांनी ही कला टिकवून ठेवण्यासाठी या व्यवसायाची कास धरली आहे. त्यांचे या कलेप्रती आणि पिढीजात व्यवसायाप्रती असणारे प्रेम वाखाणण्याजोगे आहे.
नाव माझं सारंग साळे. मी या वर्ष व्यवसायात 5 वर्षापासून आहे. पूर्वी आमचे वडील दिन करत होते, आता मी वडील वारल्यापासून मी करतो. होय, कसं आहे आता आपली नवीन पिढी पण शिकली पाहिजे, यासाठी आम्ही शिक्षण झाले माझं BA, पण ह्यामध्ये आवड लहानपणापासून बघितल्यामुळं चप्पल काम ह्यामध्ये आवड निर्माण झाली, त्यामुळं आम्ही इकडे शक्यतो जास्त तरुण मुलं नाही आहेत इकडं या चप्पल लाईनमध्ये. तर एवढंच, आणि ही कला कायम टिकावी म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, बाकी काय नाही. नाहीतर आम्ही पण कुठंतरी कामाला जायची आमची पण इच्छा होत्या. कंटिन्यू पगार मिळतोय, काम थांबत नाही, 12 महिने काम मिळते.
माझा सर्वात जास्त बिझनेस हा कॉन्टॅक्टमधनं होतो आहे, कारण माझ्याकडं आत्ता असे कस्टमर आहेत ज्यांनी एकदा आत्ता घेतलं, 2 वर्षानं लगेच त्यांनी दुसरं डिझाईन घेतलं माझ्याकडून. ते आधीचं आहेच, दुसरं डिझाईनही ते वापरत आहेत. तरी त्यांनी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये लोकांनासुद्धा दिलं. त्यावरून मला 100% गॅरंटी पटली की हा बिझनेस रन करण्यासारखा आहे आणि मी नक्कीच हा पुढंपर्यंत नेईन. लोकांना चांगलं चप्पल देणं, कोल्हापुरी चप्पल देणं, ते जे एक ट्रॅडिशन आहे ते ट्रॅडिशनल जपणं कोल्हापुरी चप्पलचं, हे मला कर्तव्य वाटतं माझं आणि मला आवडतो हा बिझनेस करायला.
सरतेशेवटी कोल्हापुरी चप्पल ही परंपरेची पाऊलवाट कायमस्वरूपी संवर्धित व्हावी यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न होणे गरजेचे आहे.
ही कला जपवावी. जे जे कारागीर आहे, म्हणजे लोक आहेत आता सध्या एक 4-5 हजार आहेत, त्यांनी आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या मुलांना किंवा इतरांना ही कला शिकवावी, कारण हा धंदा कधी बंद न पडणारा धंदा आहे. चप्पल हे गरजेची वस्तू आहे, पण चप्पलाची जर त्याला बनवण्याची कला असेल तर तो जगात कुठेही पोट भरून खाऊ शकतो. त्याला इतराकडे नोकरी हात पसरायची गरज नाही नोकरी मागण्याची.